विंचूर ते शंकरनगर रोडवर मधोमध थांबलेल्या ट्रॉलीला पाठीमागून दुचाकी धडकल्याने दुचाकी चालकाचा मृत्यू. मंद्रुप पोलिसांची माहिती. फिर्यादी विठ्ठल दगडू लोणारी, वयवर्ष 52, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शनिवार दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचे वडील दगडू रामचंद्र लोणारी, वयवर्ष 72, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर हे विंचूरकडून त्यांची मोटरसायकल लोना, त्याचा क्रमांक MH 13 AM 1609 यावरून शेतातील वस्तीकडे येत होते. विंचूर ते शंकरनगर जाणाऱ्या रोडवरील श्रीशैल स्वामी यांच्या शेताजवळ उसाने भरलेले एक ट्रॅक्टर व त्याला पाठीमागे दोन ट्रॉल्या, त्याचा क्रमांक MH 13 DE 0433 याच्या पाठीमागील बिगर नंबरच्या ट्रॉलीला कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्टर लावले नव्हते. सदर ट्रॉलीचा चालक महासिद्ध माळाप्पा होनमारे, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर याने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रस्त्याच्या मधोमध थांबवल्याने फिर्यादीच्या वडिलांची मोटरसायकल लोणा ट्रॉलीस धडकली. त्यात फिर्यादीच्या वडिलांचा जागीच मृत्यू झाला. फिर्यादीच्या वडिलांच्या मृत्यू सदर ट्रॉलीचा चालक कारणीभूत झाला असून अपघाताची खबर न देता, उपचारासाठी दवाखान्यात दाखल न करिता तो निघून गेला आहे. म्हणून सदर ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार मुलानी हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.